नमस्कार, SCN न्यूजमध्ये आपलं मी स्वागत करतो. जगामध्ये अनेक जण आपापल्या परीने सामाजिक बांधिलकी जपत असतानाच माणुसकीची मोठ भक्कम करत असतात. प्रसिद्धीपासून लांब असतानाच केवळ ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या समाजाचं आपण देणं लागतो या भावनेतून अनेक जण आपलं सामाजिक काम पुढे नेत असतात. त्याला कुठेही प्रसिद्धीचा स्टंट किंवा जगाने मी सामाजिक बांधिलकी जपली किंवा एखादं सामाजिक काम केलं म्हणून त्याची दखल घ्यावी याच्या पलीकडे अनेक समाजघटक आपल्या अवतीभोवती वावरत असतात. होय, आज आपण चर्चा करणार आहोत धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा येथील रेल्वे स्थानकावर घडलेली एक घटना की जी माणुसकी जपणारी आणि नक्कीच समाज मनाला प्रेरणा देणारी अशीच आहे. सध्या सोशल मीडियावर शिंदखेडा येथील रेल्वे स्थानकावरील व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होतो आहे आणि तो चर्चेचा विषय ठरला आहे. शिंदखेडा रेल्वे स्थानक परिसरात शिंदखेडा शहर आणि परिसरातील गावातील नागरिकांनी केवळ माणुसकीचे दर्शनच घडवले नाही तर एक सामाजिक बांधिलकीचा सारीपाटच घालून दिला. या ठिकाणी असलेल्या रेल्वे प्रवाशांना सुरत अमरावती रेल्वे 12 तास उशिराने येणार होती आणि सकाळी 9 वाजल्यापासून प्रवासी रेल्वेची वाट बघत होते, पण तब्बल 12 तास रेल्वे स्थानकावर तात्काळ थांबणाऱ्या रेल्वे प्रवाशांना या भागातील नागरिकांनी जणू एक माणुसकीचा आधारच दिला आहे. येथील नागरिकांनी एकत्र येत ह्या प्रवाशांसाठी भोजनाची व्यवस्था केली आणि मला वाटतं की राज्यात पहिल्यांदा असं काही घडलं की रेल्वे स्थानकावर जेवणावळीच्या पंक्ती उठल्या. या ठिकाणी असलेल्या शेकडो प्रवाशांसाठी येथील ज्येष्ठ नागरिकांनी एकत्र येत भोजनाची व्यवस्था केली, पाण्याची व्यवस्था केली आणि केवळ हेच नाही तर उशिराने येणाऱ्या रेल्वे गाडीची वाट बघत या प्रवाशांना आनंदाने निरोप दिला. हे सगळं चित्र पाहता येथील उपस्थित प्रवाशांच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळले. पहिल्यांदा रेल्वे स्थानकावर जेवणाच्या पंक्ती बघून उपस्थित सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळले.
12 तास रेल्वेची वाट बघणाऱ्या प्रवाशांसाठी या भागातील नागरिक म्हणजे देवदूतच ठरले. रेल्वे स्थानकावर असणारे प्रवासी कुठल्या जाती धर्माचे, पंथाचे याचा कुठलाही विचार नाही, पण माणूस म्हणून जगत असताना माणुसकीची ही जी भिंत आहे ही भक्कम करणारा हा जो व्हिडिओ आहे हा सर्वत्र समाज माध्यमांमध्ये एक अभिनंदनाचा विषय ठरलेला आहे. खानदेशातल्या शिंदखेडा येथील ह्या माणुसकीचे दर्शन घडवणाऱ्या गावकऱ्यांचं सर्वत्र कौतुक होते आहे. केवळ कौतुकच होत नाही आहे, तर अशी माणुसकी जपणारी जी माणसं आहेत ही समाजामध्ये आहेत आणि ही माणुसकी पेरणारी शिंदखेड्यासारख्या ग्रामीण भागातली आणि रोज शेती हाच एक पर्याय असलेल्या या भागातील नागरिकांनी एकत्र येत प्रवाशांना दिलेला हा जो मदतीचा हात आहे हा नक्कीच माणुसकीचे दर्शन घडवणारा, सामाजिक बांधिलकी जपणारा आणि अभिनंदनासाठी पात्र असाच आहे. ह्या व्यवस्थेमध्ये उभं राहत असताना, केवळ माणूस म्हणून जगत असताना आपल्या अवतीभोवती शिंदखेडा येथील ग्रामस्थांप्रमाणेच माणुसकीची धार पुढे नेणारे अनेक समाजघटक आपल्याला प्रेरणा देत असतात. शिंदखेडा भागातील नागरिकांनी एकत्र येत येथील शेकडो प्रवाशांना रेल्वे स्थानकावर जेवणाची व्यवस्था करत माणुसकी जपत असताना नक्कीच अभिनंदनाच्या पलीकडे जाऊन आपला सामाजिक अधिकार बजावला आहे. या सगळ्या ग्रामस्थांचे SCN news चॅनलतर्फे मनापासून स्वागत. भेटूया पुढच्या अशाच एका भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.